महाराष्ट्राचे सुपुत्र, भारताचे 52वे सरन्यायाधीश CJI न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्या प्रेरणादायी प्रवासावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. न्यायमूर्ती गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी महाराष्ट्रातील अमरावती शहरात झाला. त्यांचे वडील दिवंगत रा. सु. गवई हे भारतीय रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम तसेच केरळचे राज्यपाल होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा सखोल पगडा असलेल्या कुटुंबात त्यांचे बालपण गेले. अमरावती आणि मुंबईत प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी नागपूर विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. 16 मार्च 1985 रोजी त्यांनी वकिलीला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी के बॅरिस्टर राजा एस. भोसले यांच्यासोबत काम केले. 1987 नंतर त्यांनी प्रामुख्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर वकिली केली. त्यांची खास कौशल्य होते संविधानिक, कॉन्स्टिट्यूशनल आणि प्रशासकीय कायद्यात, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ. नागपूर आणि अमरावती महापालिका तसेच अमरावती विद्यापीठाचे ते स्थायी कायदेशीर सल्लागार, स्टँडिंग कौन्सेल म्हणून कार्यरत होते. न्यायमूर्तींच्या खुर्चीपर्यंतचा त्यांचा प्रवास सन 2003 मध्ये सुरू झाला. 14 नोव्हेंबर 2003 रोजी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि 12 नोव्हेंबर 2005 रोजी ते कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. मुंबई, नागपूर, औरंगाबाद आणि पणजी खंडपीठात त्यांनी विविध प्रकारच्या खटल्यावर महत्त्वपूर्ण न्यायदान केले. 24 मे 2019 रोजी त्यांनी थेट भारताचे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. सर्वोच्च न्यायालयात त्यांनी 6 वर्षाच्या कार्यकाळात सुमारे 700हून अधिक न्यायपीठांचा भाग म्हणून काम केले आणि त्यानंतर ऐतिहासिक दिवस उजाडला. 14 मे 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. या पदावर पोहोचणारे ते दलित समुदायातील दुसरे आणि बौद्ध धर्माचे पहिले न्यायमूर्ती ठरले. त्यांचा कार्यकाळ 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार. न्यायमूर्ती गवई हे अनेक ऐतिहासिक घटनापीठांचा भाग राहिले आहेत. जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा देणारे कलम 370 रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला कायम ठेवणाऱ्या खंडपीठात ते होते. 2016च्या नोटबंदीच्या निर्णयाला बहुमताने योग्य ठरवणारे खंडपीठाचा ते भाग होते. राजकीय पक्षांना निधी देणारी इलेक्टोरल बॉन्ड योजना रद्द करण्याच्या ऐतिहासिक निर्णयातही त्यांचा सहभाग होता. त्यांनी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाला समर्थन दिले, तसेच आरक्षणासाठी क्रिमी लेअर लागू करण्याची आवश्यकता व्यक्त केली. महाराष्ट्रातील अमरावती शहरातून निघालेला हा प्रवास न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आपल्या कठोर परिश्रमाने, कायद्याच्या सखोल ज्ञानाने आणि संवैधानिक मूल्यावर निष्ठा ठेवून पूर्ण केला आहे. भारतीय न्यायव्यवस्थेचे सर्वसमावेशक आणि प्रतिनिधित्व आणणारे न्यायमूर्ती गवई यांचा हा प्रवास संपूर्ण देशासाठी एक अभिमानास्पद आणि प्रेरणादायक अध्याय आहे.